इकडे चालू आहे तो म्हणजे लिलाव.
150 रुपये, 56 रुपये, 145 रुपये.
नातला हा पॅक केलेला माल आहे. टेली बांगडा आहे, काड बांगडा आहे, इथे बारक्या तवरी आहे, टिपक्याची सुरमा आहे, इथं मोठ्या सुरमा आहे. बघा, हा पूर्ण खेळ ऑप्शनचा खेळ असतो.
50 रुपये.
पूर्ण बोटीचा घ्यायला लागते ना.
हा किलोचा भाव चालू आहे.
नाही, साईज बघा कसली मोठी चालू आहे. वा वा वा, काट्यावर आहे बघा.
तुम्हाला बघायला भेटतंय.
ही जी साईज आहे ना, ही मोठी साईज आहे. बाबा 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 सकला. नमस्कार मंडळी, कशा सर्व तुम्ही? उत्तम असणं असायलाच पाहिजे. तर मंडळी, तुम्ही मागच्या वेळी बघितलं आपला ब्लॉग होता समोर ससून डॉकच्या तिकडचा जो होलसेलचा मार्केट आहे तिथला होता. मच्छी मार्केट दाखवणार आहे ना, हा तुम्हाला हा होलसेलनेच घ्यावा लागतो आणि जर कोणाचा मोठा डीलर असेल ना त्याच्यासाठी आहे. तर मंडळी तुम्हाला दाखवतो तिथे जे मच्छी आहे ना, लहान मच्छी मोठी मच्छी हवी तशी तुम्हाला भेटेल, पण जास्त प्रमाणात घ्यायला लागेल तुम्हाला. तर ते पण तुम्हाला दाखवतो कसं काय आहे ते. आणि आता आपण चाललो आहे ते म्हणजे ससून डॉकच्या नवीन धक्क्यावर. हा जुना धक्का आहे ससून डॉकचा आणि इकडे हा जो रस्ता जातो बघा, इथून असा तुम्ही इकडे आलात, या बाजूने चालत आलात की इकडं तुम्ही जाणार तो म्हणजे नवीन धक्क्यावर. तर नवीन धक्क्यावर तुम्हाला काय आहे ते मच्छी बघायला भेटणार. धक्क्याच्या सुरुवातीलाच हे बघा, हे आपला काड बांगडा दिसतोय
मार्केटमध्ये सगळ्यात जास्त सध्या काठ बांगडा दिसतोय थंडीमुळे, बरोबर ना?
आणि तिथे पासपोर्ट दाखव, पासपोर्ट.
पासपोर्ट म्हणजे काय?
हा फलय तुला दाखवलं, फलयासारखा आहे, फलयासारखीच असते, फलय नाही.
फलय. ओके, फलय.
हे बघा, फलय नाही, फलयसारखीच असते.
आणि हे लोक
हा, ते जात तेच आहे.
हे बघा,
ओके.
बारीक आहे ती.
हे बघा, हिचा तोंड असं असतं, फले आपली थोडी अशी उंच असते. आणि ही बघा, हिला पासपोर्ट, हिला 5-6 टिपके असतात, फलेला आपले 3 ते 4 टिपके असतात.
हां, म्हणून पासपोर्ट.
हा हा बरोबर.
ओके, पासपोर्ट बोलतात, पण आम्ही नॉर्मली फलयच बोलतो नीला.
पासपोर्ट म्हणतात त्याला. हे बघा, हिला पासपोर्ट म्हणतात. कसला आहे बघा. आणि किती टन निघाला बोटीला मावरा?
आता एवढंच आहे.
एवढाच आहे. आता याला वाट्यावर चाललाय की
हा, वाटवाला तिकडे भावाला घेईल आणि नंतर हो.
भावाला गेला ना? ओके, तर काय भाव भेटला याला?
यायला काय 40, 45 रुपये असं.
45 रुपये. मस्त. तर 45 रुपये किलोच्या हिशोबाने भाव भेटला आहे. आणि मंडळी, ही आता सुरुवातच आहे. धक्का त्या बाजूला हे सर्व म्हणजे हा माल ना विकत गेलेला माल आहे, हा जातोय त्याला विकायसाठी. तर तो आपण बघणार आहोत इथे. हा बघा, हा तो धक्का इकडचा आहे ना, हा आपला धक्का नवीन धक्का इकडे नाही, इकडं आपण एंट्री करणार आहोत. मंडळी, समोरचा नजारा बघताय तुम्ही, हे आपण आता एंट्री करतोय.
आता इथं सगळ्या बोटी खाली होतात ना?
हो, जेवढ्या पण बोटीचा माल जो आहे ना, जो माल तिथे वाट्यावर गेला नाही, म्हणजे ज्याला ऑप्शनला जास्त गेला ना, तो माल इथे आणतात. किंवा पर्सनेटचा जेवढा माल असतो ना तो इथे. आणि इथे असं असतं की एकदा तुम्ही माल घेतलात ना, म्हणजे माल डन केला तर तुम्हाला पूर्ण माल घ्यावा लागतो. हे बघा, तुम्हाला सगळ्या वेगवेगळ्या प्रकारचे चप्पल वगैरे तुम्हाला सगळं बघायला भेटणार आहे. आणि बघा कॅरेट बघा कसा आणलाय कॅरेट, बाबा बाबा बाबा, हे बघ. आणि कटाटी आहेत. आता हे तोवर पण दिसतात का, टिपक्याची सुरमई दिसते इथे तुम्हाला. इकडे बगे पण आहेत, बांगडे आहेत. असा मावरा जो आहे ना, हा बोटींचा मावरा डायरेक्ट इकडे येतो.
हे बघा फिरते असं ना मंडळी, बघा रिस्कीचं काम बघा, रिस्कीचं काम. ही पूर्ण डोलकाठी जी आहे ना पर्सन नेटची आहे आणि या नेटच्या या म्हणजे बघा एकदम रिस्की आहे काम हा, कारण जर चुकून तिकडून जर हात सुटला ना त्या रस्सीचा, बाबा डोलकाठी अंगावर येईल सरळ. हे बघा आणि आला. आता हे सॅम्पल झालेत ना, हे सॅम्पल चाललेत ना? हां ते बघा, हे भावासाठी हे सॅम्पल पीस चाललेत, हे तिथे लावणार आणि ह्यांचा जो भाव होईल त्या हिशोबाने बोटीतला माल हां हां खाण्याच्या हिशोबाने. आणि तो बघा त्याने सकला मोठा उचललाय. बाबा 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 कसली मोठा सकला आहे, कसला मोठा सकला आहे बघा. बाबा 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 सकला बघ. हे सगळे सॅम्पलला चाललेत, जेणेकरून मालाला जो भाव आहे ते डीलर वगैरे आहेत ना ते यांना ऑप्शनच्या हिशोबाने भाव देतील. तर मंडळी हे बघा, हे पण सॅम्पलला चालले.
पण मासा बघता बघा.
हे बघा चप्पल मासा आहे बघा, हे बघा चप्पल मासा. इथे नल दिसतं ना आपल्याला, नल मासा, नल माकुल बोलतात.
ये माकुल है, ये नल है और ये माकुल,
हा सर, हे टायगर, टायगर बघा, टायगर, टायगर माकुल आहे बघ.
ये माकुल.
आणि इथे दिसतं चप्पल मासा.
बरोबर.
हा एक लाल एक साईडला हो, साईडला हो. आपले लाल एकर आहेत. हे का वाट भावासाठी चालले की भाव झालाय? भावासाठी चालली काय? हे बघा हे लाल लेकरू आहे, चालले भावासाठी. आणि हा पूर्ण ही साईज, ही जी साईज आहे ना, हे बघा ही मोठी साईज आहे बघा, चांगली दणके दणके साईज, 0.75 किलोच्या वरची साईज आहे. तर मंडळी असं बरेचसे जे मावरं मोठे मोठे मावरी आहेत ना ते इथे विकायला येतात. आणि जेणेकरून म्हणजे हा जो माल आहे ना हा मोस्टली डीलर लोक जास्त घेऊन चाललात. आता इकडे आपण बघतोय नाही बघा, हे चाललंय काट्यावर आहे बघा,
काय बोलताय? काट्यावर आणि ते पुरं गर्दी जास्त दिसतंय.
काट्यावर गेलं तर मग तयच मावरा बार तुला सांगते पुरं तरी.
मग मी इथं काय टाइमपास करतो साईज तुम्हाला बघायला भेटते आणि कदाचित हेच सीन मी मिस करत होतो आणि यासाठी स्पेशली मी आलो होतो ते म्हणजे आपल्या ससून टाकला.
वा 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 बघ
आणि आता तो चक्क आपल्या समोर आहे. तर इकडे बघा कशा प्रकारे गाडीवर लोड केला जातोय ना मासा आपल्यामध्ये.
मोर मासा, मोर मासा कसला आहे बघा, कसली मोठी साईज आहे. हे बघा हे त्याचं बुशिंग जो मला मागाशी सांगितलं मी.
अरे बापरे, मंडळी एक पीस 50 किलोचा बघता तुम्ही.
हे खाली जो आहे ना
ओके,
हा जो आहे ना हा मंडळी हे बघा हा स्वॉर्ड फिश आहे. ह्याचा बघा हे बघा कसला पसरला हे बघ, हे स्वॉर्ड फिश आहे. आणि खाली जी आहे ना तो तार मासा म्हणजे आपला हा मार्लिन आहे. खाली जे मार्लिन आहे हे स्वॉर्ड आहे, हे फरक आहे. मार्लिन थोडी जाड असते आणि जो स्वॉर्ड फिश आहे ना ही थोडी अशी पातळ असते, मार्लिन अशी जाड असते.
आवऱ्याचा दादूस,
AAMHI AAGRI KOLI
आवऱ्याचा दादूस.
हे बघा ही मार्लिन आहे. आणि बघा कशी मार्लिन दिसते बघा, ही मार्लिन मासा आहे. आणि तिकडे बघा ते वरती आहे तो स्वॉर्ड फिश आहे. तर मंडळी ह्याच्या नावामध्ये थोडी गल्लत होते, ओळखण्यामध्ये आयडेंटिफिकेशनमध्ये थोडं गल्लत होतं. ह्यांच्यामध्ये प्रकार खूप आहेत. की हा इकडे बघा इकडे चालू आहे तो म्हणजे लिलाव. आणि मग आपण स्पेशली हा लिलाव बघायसाठी चालू होतो. हे बघा हे चालू आहे आपले लिलाव. हे बघा आपले काका, मग काका मग आता आज फले बिले आणली तुम्ही?
फळी नाही आणली आज.
आज बघा राणी, कसली राणी आहे?
राणी
युरोपियन राणी बोलता काय? मोठा आहे पक्की नाही, पक्की मोठी साईज आहे बघा. हे बघा साईज बघा कसली मोठी चालू आहे. काय बघा बघा हा किलोचा रेट चालू आहे, किलोचा रेट चालू आहे 180 रुपये.
180 रुपये. 180 त्याला काय नाही,
दोघांना 180चा भाव आलाय. आणि लाल मसाला काय लावला?
त्याला 60.
60 रुपये बाबा. हा बघा हा पण बांगडा झाला बघा. हे सर्व
150 रुपये,
150.
150.
150 रुपये,
का बांगड्याला भाव बघा काय लागत चालला, 150 रुपये. तर पूर्ण बघा आता हे
150 रुपये.
पूर्ण बोटीचा घ्यायला लागते नाही?
हा किलोचा भाव चालू आहे.
नाही नाही, जर कोणी घेतला तर पूर्ण बोटीचा घ्यायला,
हा पूर्ण बोटीचा, पूर्ण
हा पूर्ण बोटी.
पूर्ण बोटीचा बघा चांगले बघा 150 रुपये.
माल फ्रेश आहे, कडक माल आहे एकदम. 150 रुपये, 150 रुपये.
वा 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 मंडळी बघा हे कसल्या मोठ्या फले आहेत बघा. फले वेलेपासून हे बघ बोटींचा माल अख्खा येतोय. इकडे टोल वगैरे पण आहेत. हे बघा हे बघा आली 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 बा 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 बा. ते मंडळी आले आपला फलय मासा, कसली मोठी साईज आहे. तर मंडळी दिसते आपल्याला कुपा. कसा आहे कुपा? काय लागलाय भाव कुप्याला? कुप्याला भाव काय लागलाय? 55 रुपये. 55 रुपये किलोच्या हिशोबाने कुप्याला भाव लागलाय. काठ बांगडा कैसा आलोय? हा 60 रुपये. तर हे भाव जसे लागत चला. आणि काठ बांगडे पण मोठी साईजमध्ये काठ बांगडे आहेत, बले पण आहेत, हे सर्व आहे बघा. अच्छा नाकवा तुम्ही आत लास्ट सांगते. हे बघा हा सगळं वेगवेगळा भाव लागलाय. इकडे पण बघा इथे पण मोठे मोठे कुपे वगैरे आहेत, सेम भावामध्ये लागलेले आहेत. आणि हा पूर्ण खेळ ऑप्शनचा खेळ असतो, जसा ऑप्शन लागतो काय होतो त्यानुसार भाव ठरला जातो. मोठ्या मोठ्या चवर आहेत बघा. काय भाव लागलाय? अच्छा याला लागलाय बल्याला. काय लावलाय बल्याला? 165 रुपये बल्याला भाव लागलाय. इकडे इकडे तुम्हाला सर्व बघा क्वालिटीमध्ये पण आहे एकदम 700च्या वरती होईल, तर 700च्या वरचा भाव लागला सांगतात तिथे. आणि इकडे बघा या बाजूला बघा तिथे थापी म्हणजे ज्याला आपण पापड म्हणतो तो तुम्हाला दाखवतो. पलता शार्क इथे आहे,
145, 105 रुपये, 85, 155,
145 भाव लागला त्याला. इकडे इथं कटाटी पण आहे. तर काका प्रत्येकाचा भाव सांगतात. हे बघा
300 रुपये,
खाला चांद पापलेटला काय भाव लागला काका?
इसका क्या?
हा चांद पापलेट
60 रुपये.
60 रुपये बघा. चांद पापलेट याला म्हणतात चांद पापलेट. कोणी जर नवीन बघितलं असेल तर आपला व्हिडिओला नक्की लाईक करा. ह्याला म्हणतात चांद पापलेट. खायला एक नंबर लागतं आणि मोठाच्या मोठा असतं. इकडे बघा हलवा पण आहे तिथे, नल लागले. काका नलाला काय भाव लागले?
अजून दाव झाला नाही
झाला. आणि हलव्याला
आलेलं नाही आला अजून होतं भाऊ मार्केट अजून इथे गिऱ्हाईक येते.
म्हणजे गिऱ्हाईकाला टाईम आहे का म्हणजे?
ए चिपळे
हे बघा इथे पासपोर्ट पण आहे. पासपोर्ट कसं लागले?
पासपोर्ट 35 भाव झालाय.
35 भाव झाला पासपोर्टला. बघा प्रत्येक मावऱ्याचा भाव वेगळा ठरतो इथे. तर बांगडा आहे, टेली बांगडा आहे, काठ बांगडा आहे, इथे बारक्या तवरी आहे, टिपक्याची सुरमई आहे, इथं मोठ्या सुरमई आहे. बघा सुरमईची साईज बघा कसली मोठी मोठी साईज आहे.
110 रुपये मिक्स 35 रुपये, 60 रुपये, 55 रुपये, 300 रुपये.
35 रुपये लागले, 60 रुपये लागले. चला 300 रुपये तवरीना भाव लागले. मोठे मोठे साईजमध्ये बले पण आहेत. हे बघा हे सर्व एक्सपोर्ट जायसाठी माल आहे. तेवढंच नाही, इकडे बघा मोठ्या मोठ्या फळे पण ठेवल्या तिथे, चांगल्याच मोठ्या फळे आहेत. इथे बांगडे आहेत, इथे बघा नल माकलं आहेत, सगळ्यांचा भाव वेगवेगळ्या हिशोबाने ठेवला तिथे. आणि चप्पल मासा पण तिथे ठेवलाय बघा. आणि हा सगळा जो माल आहे ना तो जाणार आहे, म्हणजे बघा मोठा डीलर कोण असेल तर घेऊन जाईल.
पुन्हा एकदा 135 किलो झालेला आहे.
का लागला दादा भाव?
त्याच्यानंतर स्पीड म्हणजे मागली जाते.
ते भाव सांगतात बघा. काका बोला बोला भाव.
150 रुपये, 56 रुपये, 145 रुपये, 165 रुपये, 235 रुपये, 24 रुपये.
प्रत्येकाचा भाव सांगतायत. ज्यांनी हात केला ना ते मावर आहेत. हे 24 रुपये खूप आहे, ते 200 रुपये चप्पल आहे. हे बघा, तर प्रत्येकाचा भाव वेगवेगळा ठरतो इथे. आणि मंडळी इथे तुम्हाला मावरा जो आहे ना खतरनाक बघायला भेटतात. आणि मोठी मोठी मच्छी जी असते ना स्पेशली इथे आणली जातात आणि जास्त क्वांटिटीमध्ये मच्छी आहे ना ती इथे आणतात, जेणेकरून माल फटाफट जावा. आणि इथे हलवा असतो मोठा मोठा, नल असतात बघा. तर प्रत्येक त्या भावाने म्हणजे हलवा बोला का जे क्वालिटी वाला क्वांटिटी म्हणा सगळं मावरं तुम्हाला इथे बघायला भेटतं. हा नवीन धक्का आहे ससून डॉकचा. इथे तुम्ही जर कधी आलाच नसाल तर इथला तुम्ही नक्की एकदा व्हिजिट करा, तुम्हाला इथे तुम्हाला नक्की मजा येईल. आणि हा आपण एक आहे की इथे तुम्ही मावर विकत घ्यायचा लागेल तर तुम्हाला पूर्ण बोटीचा मावर आहे, 2 टन 3 टन तर सर्व घ्यावा लागतो. हे फक्त एवढे कंडिशन आहे. पण तुम्हाला जर मच्छी बघायची असेल ना मोठी मोठी आणि एकदम अशी ताजी, तर इकडे या, तुम्हाला ते सर्व व्यवस्थित बघायला भेटणार आहे. असे भाव म्हणजे बोलतात ना ऑप्शन, जसं जसं पब्लिक येणार, कारण आता वाजले सकाळचे 9, कारण इथे हा मार्केट थोडा उशिरा भरतो, जेणेकरून जेवढे पण सप्लायर आहेत ज्यांना किंवा डीलर्स आहेत मोठे मोठे ते येतात इथे भाव करण्यासाठी. हे बघा, हे प्रत्येक बोटीचे सॅम्पल वेगवेगळे आहेत. इथे बलदा पण ठेवलं, हे बघा शाकची स्पेशीज आहे. त्यानंतर इथं कटाटी आहेत, मोठ्या नल आहेत. तिकडे बघा सर्व तसंच सेम प्रकारे ठेवलेत. तर मंडळी बोटीत आपण जाऊया, बोटीमध्ये माल हा कसा उतरवतात ते बघण्यासाठी. कसला मोठा भाई बोट बघ कशी मोठी आहे. आणि ही बघा बोटीचा पाठचा भाग आहे, इथं सांगितलं तुम्हाला. आता बोटीच्या आतमध्ये जातो आपण, मावरं काय काय ते दाखवायला. बघ राशीद बघ कसला मोठा आहे, असला मोठ्या बोटी असतात.
हे बाबा नेटची बोट असते ना, असलीच मोठी असते. आणि सो ये अरे यांग ये, हे वारा बघा त्याचा खणातला. तुम्हाला सांगितलं असा की आपण बोटीमध्ये येऊन बोटीतला मावरा कसा खणातला काढतात ना ते दाखवणार आहोत. खणातला हा पॅक केलेला माल आहे. आपला बघा, आपला बघा मासा जो आहे तो बघा, म्हणजे बघा कसला रिबन फिश ज्याला म्हणतात, तो आता चाललाय बघा, तो पूर्ण चाललाय माल मार्केटसाठी. बघा आता गाडीवर ठेवलं, आता गाडीवरनं तो पुढे जाईल. तर असं आहे. आणि बघा म्हणजे काय नक्की तुम्हाला माहिती नाही, तुम्हाला दाखवतो बघा म्हणजे काय. हे बघा, याला म्हणतात बघा. तर हा म्हणजे बघा मासा. तर ही अशी पद्धत आहे बघा. आणि हे बघा कसली बोट भारी दिसते बघा, एक नंबर. कशी वाटली तुम्हाला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. ही जर व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर आपली व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि आपण चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब मध्ये नक्की करा. तर मंडळी ही जी माझी मच्छीच्या बोटी येतात, तुम्हाला ताजा ताजा मावरा तुम्हाला बघायला भेटलंच असेल तर असाच तुम्हाला नवीन नवीन कंटेंट मी पुन्हा दाखवीन. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या परिवाराची काळजी घ्या. Bye bye.